अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज आपल्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांच्या यशवंत महात्म्य ग्रंथामधील अध्याय सहावा पाठवीत आहे. अशीच धार्मिक सुवचने, धार्मिक अध्याय व धार्मिक माहिती कळण्यासाठी Yashwant Prasad चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सिद्धेश्वराय नमः. श्री गुरुदत्तात्रयाय नमो नमः. श्री ग्रंथदेवता यशवंत बाबाय नमो नमः. मागील अध्यायी कथन श्रवण केले स्वातंत्र्य सैनिकाचे कल्याण. सुदाम भक्तासी मार्ग दावून राहिला सर्व आहुनी वेगळा. ऐसाच आमचा यशवंत जाण, सर्वांचे तारक प्राण. भावने परी होई पावन स्थान विश्वासाचेही. त्याविषयी काय सांगावे, भाविके अनुभवावे, नास्तिके परीक्षावे. विद्वत्तेच्या ज्ञानविज्ञान मार्गे निर्मळ मने जानी पूजिले, त्याचे मनोरथ घरीच पुरले. जे शेकडो कोसावरून आले दर्शनार्थ गुरुच्या कुरोलीस. कुरोलीच्या उगवतीस विठोबा बिरोबा मंदिर खास. अवघ्या धनगर समाजास आराध्य दैवत ते. धनगर धनाचे आगार, तयात एक विठोबा धनगर. साधू संगती असे तत्पर, सातत्य आराधना बाबांची. तयाची काय सांगू मात, जळले जुळले गुरुरायाचे सूत. अर्पी सकल धर्मार्थ श्री चरणी गुरूंच्या. सद्गुरु धरती हातासी, सकल कारभार अर्पिती त्यासी. खरेदी बांधकाम जमेशी, कारभारी केला तया ते. व्यवहारी अधिकार दिला, परमार्थे श्रेष्ठ केला. एई संचारुनी अंगाला, भाकणूक करती त्याची सत्य. अवघा धनगर समाज म्हणती तया ते हिरवे महाराज. मानिती तयासी पूज्य, दुःख हराया सकलाचे. सकलासी देखो देऊनी भंडारा, सद्गुरु ते विनवती दुःख हरा. गुरुही करती मार्ग करा सकल खरा, सकल अनुयायी गुरुमार्ग. अवघा धनगर समाज लागावा गुरु भजनास, वारी करी नित्यास परब्रह्म साक्षात मानोनी. परितयात एक वृद्धा नव्हता ते तिस काही कामधंदा, दिवरगावी झाला वांदा पुत्रासह पातले माळावर. नव्हता तीस आधार म्हणून विठोबा माळावर, काढीतसे केरवार रांधावाडा उष्टी काढा. हिरवे महाराज म्हणती तीस चल चल कुरोलीस, तिथे आनंदाचा मांदूस मिळेल गबाई तुझ. तवम बोले पारुबाई मजला कोणाची गरज नाही, तुझा तू गुरु पाही मजला कौतुक नाही तयाचे. माझा मज विठोबा वरा, काशी करा वाराणसी करा, कटकटीचा माझा फेरा गरगरा फिरायाचा. हिरवे महाराज करी आग्रहाते, पुनरपी म्हणे नाही तयाते, पाडून पाजावे अमृताते, नव्हते दिस तरी पाजे. पाजुनी बोधामृताते, पारुबाईस सद्गुरु माळाते. दाखवी चरण युगलाते, प्रसाद मिळाला गुरूंचा. सद्गुरु बोलती विठोबास, हिस ठेव तुझ्या घरास, मानो गुरु आज्ञेस ठेवी स्वग्रही सतीस. झाली सुरुवात कुरबुरीला, घरी कडेलोट भांडणाला, वैतागुण सवत मत्सराला, आली स्वारीकडे विठोबासह. विठोबा बोलती महाराजास, पारुबाईस पोचवितो दिवडास, घरी आमच्या कलहास राहो सुखी तिच्या गावा. गुरु बोलती महाराजास, पाठवू नका दिवडास, राहील ओढ्या ओगळीस, राखाईल रोटीस शेकोनी. अशोक पाटील डीआयजी, बाबा भक्त खरा गाजी, आश्रम बांधी खराबाजी, रमती गुरुवर बांधकामी. आश्रम आश्रमा शेजारी ओघळीत, पारुबाई संसार मांडत, वाहे बहुवात रोटी कशी भाजावी. बाबा बघती रोटी, तो अवचित आला एक शेठी, भाजण्या तिची रोटी द्या पडदा शेठी तिज. शेठ अर्पित पडद्याला, चार भिंती तयार झाल्या, उघड्या ऐशा छताला, टाकी अंगा बाळा सवे. दश वर्ष वरुषे वयाला, दादा नाम असे बाळाला, एकुलता एक म्हणून चाळा, गोळा जीव त्याच्यास्तव. बाबा बोलती विठोबासी, चार गुंठे घे जागेशी, आपणास कुठे जागा खाशी, राहील पारुबाई आश्रमी, पारू राहील डीआयजी आश्रमाशी. ऐसे शब्द स्वामी मुखासी, बहुमोद होई पारुबाईसी, गाईवरले हिरवे महाराज. गुरुराये दिदले गरीबा सदन, परी मज घे म्हणती चार गुंठे जाणून, परी महाराज मजपासी नाही धन, मन परिधन नसे. तवम बोले स्वारी विठोबा चिंता न करी, धन येईल तुझ्या करी, जागा शोध चिंता नको. विठोबाचा निवांतपणा खिशात नाही आणा, मजा हवलदार म्हणा, ध्यानी घेतले श्री गुरुराय. गुरुराय लीला रचिती, बुद्धी देत हिंगणकरा प्रती, पावले गुरुराया प्रती, हा विठोबा आळशी सुस्त तो. त्यास पहाल चार गुंठे तरी, राहाल शेजारी शेजारी, होईल उपकार तयावरी, दस्तऐवज होईल की. हिंगणकर बोले बाबासी, जागा बहु मजपाशी, गिराईक नाही तयाशी, शोधितो पैशास्तव. पहारे विठोबा महाराजा, त्वरित कागद करून ये जा, रुतला न सोडी जागा, पैसा नव्हता म्हणून या. त्या समयी चमत्कार झाला, दहा वीस भक्त येती दर्शनाला, दक्षिणा अर्पिती गुरुरायाला, झाली मिळोनी पंच दश सहस्त्र ते. जयापाशी सिद्धी संगती, त्याला काय हो खंती, देवही अनुकूल होती, उत्तम गती पावेल तो. चार गुंठ्याचा कागद झाला, वृद्ध पुत्राचे नाव कागदाला. बाबा म्हणती पारुबाईला, नांदा सौख्य भरे आपुल्या स्थळी. तवम पारुबाई वैतागली, दिवडातून उठवली, माळासी आली, माळावरी वरुणी ओघळीत राहिली. आता कुठे स्थिरावली सुखनेदी गुरुराय. आसन दे सुखाची, रांगोळी मम आयुष्याची, किती रे मी वागवायाची, बिराड विंचवाचे पाठीवर. मग बोले स्वारी गुरूंची, ही जागा झाडा जंगलाची, इथे न सोय राहण्याची, एकट्या दुखट्याने न सोडे पारू हे का. मग प्रसंग आला वाकता बाका, देत से अर्थ हाका. धाव धाव गुरुराय. त्याच रात्री स्वप्नात भूते खेते नाचत, आरंबळती बहु जोरात, जीव घेतो तुझा आता.
आले दडपण बहुत, ओरडे परी आवाज घशात, ओली चिंब अंथरुणात घामाने उभी न्हाली. तरीही राहिली धीराने, हेका पूर्वी नेटाने, तोच चौथ्या रात्री भुंग्याने प्रवेश केला कर्णा माझी. एकांत जागी एकांत रात्री, भाऊन जोराने ती आक्रंदती, टिटव्या भालू ओरडती, न साह्यास ये कोणी. ध्यान करी गुरुराये, धाव धाव गे माझे माये, न तुझ विन उपाये, चुकले मुकले क्षमा करा. कोण कुठली स्त्री जाण, गेली घेऊन वैद्याप्रती जाण, पिचकारीने पाणी मारून भृंगा काढिला बाहेरी. दुसरे दिनी काय करी, उचली बाड बिस्तारी, सोबत तवा तगारी, गेली स्वग जागी राहण्यास्तव. आता श्रोते सावधान, अवघे अर्पा कर्ण मन, पारुबाईस स्वस्थली आणून मांडी चुल्हा माळावरी. नव्हते नव्हते तिथे सदन, कौतुके वैराण रान, नव्हती झोपडी ही सान, आकाश धरती शून्य जैसी. पारुबाई बैसे हातावर हात, बैसे केवळ विचार करीत, काय माझ्या भविष्यात का होतो तू हा देवा. तवंबोले स्वारी, गाजर गवत माजले भारी, कापून आरा आणा सत्वरी, वाढले पुरुषभरी. आणा सारे आज्ञाप्रमाण मानुनी, भाऱ्यावर भारे टाकुनी, केली झोपडी गुरुनाथानी बांधू बाबूंच्या आधारे. लोटले काही दिन, दोन खोल्याचे सुंदर सदन, बांधून देई दीनबंधुजन, स्वतः मुक्कामी राहिला. देवाला राहायला माझ्या शेजारी घराला, धन्यता आहे जीवनाला म्हाताऱ्या पारूच्या. पारुबाई जाई नित रानास, देव राही घरास, सेवा करीतसे नित्यास, आहो भाग्य पारूचे. देव तिच्या म्हशीस घालतसे चारा नित्यास, घेऊन हाती खराट्यास, शेणास वेसारीतसे. घाली कपड्याच्या घड्या, ठेवीतसे नीट लुगड्या, होऊन हा घड्या श्रीखंड्या जैसा नाथा घरी. समर्था घरचे श्वान, त्यासी देती जनमान, काय राजे याची कांता जाण, कोरान्न मागेती. तैसी स्थिती जाहली, जवळ राहता सिद्ध माऊली, घरी सिद्धी रिद्धी रांग रांगू लागली लक्ष्मीस संपन्नता. विहिरीस लागले पाणी बहु, आले घरी ज्वारी गहू, मिळाली स्नुषा सुंदर बहु, नामे सुवर्णा सुवर्तनाती. कोणी नाही न्यूनता, सिद्ध जवळी असता, मान सन्मान संपन्नता, करणी केली जळणारानी. तयाचा प्रभाव पडला भारी, एकुलता एक लेक आजारी, गंडा दोरा अंगारा भारी, परी उपाय घडेना. रोज येती वैद्य, देती नवनवीन औषध, विठोबा संचारत सिद्ध परिगुण कैसा येईना. स्वारी कळोनी न कळत ऐसे आचरण करीत मातेचे हृदय गलबलीत. गुरु पुसत दादा दिसेना. मग वृद्धा स्वामी ते बोलत तापाने तो फणफणत व्हा उदार दयावंत सोड ताप भवाचा. स्वारी शिरली घरात दादा दादा म्हणून पुकारत मग वाघ उत्तर न येत. मग हृदया माझी कळवळला. मग खोटे संतापुनी शिव्या घालीत दादा घालुनी झोपला ऐसा केली करणी चादर ओढून अंगावरची. फेकले अंथरुण फेकले पांघरुण बाहेर अंगणा माझी जाण. करणीचा देव गेला पळून विना औषध पाण्याचा. सर्प जैसा अंगावरी वेगळाली कातकरी तैसी करणी पळून दुरी गुरुरायांचे स्पर्शाने. मुले बाळे संसार झाला नित्य देतसे गुरु ते माधुकरीला चहा प्रसाद वाटण्याला देई भक्ता विरत. एके दिनी गुरुस्वारी बैसली होती ओढ्या तरी तोच एक लहान मूर्ती गोजिरी आली समीप बाबांच्या. वैलान दाखवले गळ्या माझी छाया चित्र लटकविले म्हणे बाबा सीते सानुले छबी काढू द्या पुली मज. गुरुस्वारी बोले रागावून गुरुस्वारी रागावून बोले माझे परब्रह्म उघडे झाले नागडा काढतो का छायाचित्र भले लोकनिंदतील तुझ खास. माझ्या एक बोलास गावात जाऊन लंगोटीस आण एका जाणव्यास छबी काढ निवांत. ते बालक गोजीरवाणे धावत असे लंगोटी कारणे लंगोटी जाणवे त्वरित आणे. अर्पित से बाबा प्रती कमरेस कसोनी लंगोटी पुला समेट तो जगजठी तो गाय दिसली गोमटी आणा शेजारी म्हणत असे. अरुण कुंभाराची ती गाय त्रिभुवन विश्वाची माय जणू दुधावरची साय भविष्य देखुनी केली उभी. नामे संजय त्याचे पुत्र खामकर गुरुजीचे नाव झाले छबीचे अवघ्या विश्वा माझी. त्या समयीची ही कथा मानेबाईची व्यथा त्यांची जयश्री सुता सांभाळीत गुरुराय. मानेबाई जाते शाळेत शिकवण्या पोरा प्रत तवम बाबा कन्येस सांभाळत खाऊ फिलू पिऊ घालून या. एके दिनी झाले कौतुक गावातील बाबा सो देशमुख कुरवाळून कन्येचे मुख खाऊ देती प्रेमाने. हा प्रकार नित्याने होई.
तवम बोलतो गुरुप्रती बाई, माझी कन्या खात नाही ठेवलेले अन्न. बाबा बोलती ऐका बाई, बाबा सो देशमुख नित्य येत राही, सोन्याचा घास भरवत राही पित्याच्या प्रेमे आवडीने. असेल त्या यांचा ऋणानुबंध, पूर्वजन्मीचा अनुबंध, म्हणून हा संबंध घडवून येत राही. उभयताचे पाहून या नाते, ये हृदयी हृदय भरते, लेकीच्या नाते भरविते, जणू प्रेमळ हात पितयाचे. म्हणून मी नाही भरवित, तुम्ही ठेवलेला शिरा भात, अजीर्ण होईल म्हणून भ्रांत पडली माते मनाला. सद्गुरूचे बोलणे सहजची मार्गदर्शने, भविष्य दडलेले खुणे अंतर्यामी त्यांच्यात. पुढे काय घडले वर्तमान, जय श्री वयात आली जाण, होता थोर लग्ना कारण करोनी घेतली सून तयानी. भविष्य बिघडले बाईंचे, गंडांतर आले नोकरीवर साचे, निमित्त झाले आजारपणाचे, गेली नोकरी कायमची. मेंदू झाला बधीर, मनासी कैसा धीर, आठवावा तो सुधीर, तेही बहान हरपले. संसार ध्यान न पतीवरी मन, न सुचे मुलांचे बालपण, मना परी सदा खिन्न मंदमती झाली ती. गुरुकृपे भानावर आली, मग निरंतर आठवी पाऊली, धाव धाव माऊली उपाय न तुझ विन. संसारी पडला घोर, हा मायेचा पूर, बडवून घेतला उर, परी संसार सुख नाही. मन होता निष्काम, गोड तुझे बहुनाम, तू तूची सत्य परधाम, मार्ग दाखवी मज तू. सद्गुरूंनी काढली शाळा, शिकविण्या बाळगोपाळा, मुले बाई भोवती गोळा, दुःख चाळा संपविला. भोग भोगणी पडे, परी संत सहवासे सोयीचे घडे, मनीच्या यातनी शांती पडे, कृपेचे हे फळासे. ऐशा परी तया भजावे, तनु मनु जीवे सांडावे, तेने आनंद साम्राज्य लाभावे, भक्त चकरो चंद्र तो. इति श्री यशदास विरचित यशवंत महात्मे षष्ठमाध्याय गोडः. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.